नोट फॉर व्होट प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी आमदार खासदारांना चपराक लगावणारा निर्णय दिलाय. विशेष म्हणजे हा निकाल देताना त्यांनी 1998 मध्ये 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं दिलेला निकालच या 7 न्यायमूर्तींच्या घटनापीठानं फिरवलाय. त्यामुळे 1988 साली नेमकं काय प्रकरण घडलं होतं, त्याचा काय निकाल होता आणि सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी आज काय निकाल दिला ते जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. तर सभागृहात मतदान करण्यासाठी लाच घेऊन खासदार किंवा आमदार खटल्यातून सुटू शकत नाहीत असा ऐतिहासिक निकाल सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील 7 न्यायमूर्तींच्या घटनापीठानं दिलाय. याआधी लाच घेऊन मतदान करणाऱ्या खासदार किंवा आमदारांवर कारवाई करता येणार नाही असा निकाल 1998 मध्ये देण्यात आला होता. हाच निकाल आता सर्वोच्च न्यायालयानं फिरवलाय. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील सर्वोच्च न्यायालयाच्या 7 न्यायमूर्तींच्या घटनापीठानं हा निकाल बदललाय. संसदेत किंवा विधानसभेत भाषण करण्यासाठी किंवा मतदान करण्यासाठी लाच घेतल्याबद्दल खासदार आणि आमदारांना यापुढे कायदेशीर संरक्षण मिळणार का या संदर्भात ही याचिका होती आणि या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयानं मोठा निकाल दिला. या ऐतिहासिक निकालात सर्वोच्च न्यायालयानं आपलाच 1998 सालचा नरसिंह राव प्रकरणातला निकाल रद्द केला आणि मग खासदार आणि आमदारांना कायदेशीर संरक्षण देण्यास नकार दिला. आता 1988 सालचं प्रकरण काय होतं तर तेही समजून घेऊ. राष्ट्रीय मुक्ती मोर्चाच्या रवींद्र कुमारांनी 1 फेब्रुवारी 1996 साली केंद्रीय तपास यंत्रणेकडे तक्रार केली होती. या तक्रारीत त्यांनी तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao आणि त्यांच्या काही साथीदारांवर लाचखोरीचा आरोप केला होता. म्हणजे 28 जुलै 1993ला सभागृहात सरकारचा बहुमत सिद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या राजकीय पक्षातील खासदारांना 3 कोटींची लाच दिल्याचा आरोप नरसिंह राव आणि त्यांच्या साथीदारांवर होता. कारण त्यावेळी PV Narasimha Rao यांच्या विरुद्ध मान्सून अधिवेशनात CPMच्या अजॉय मुखोपाध्याय यांनी अविश्वास प्रस्ताव मांडला होता. पण त्यावर मतदान झालं तेव्हा सत्ताधाऱ्यांना 14 मतं कमी पडली आणि मग सरकार पडलं. पण 3 वर्षांनी यातलं लाचखोरीचं प्रकरण समोर आलं. मग ते सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठाचा निकाल देताना त्यावेळचे न्यायमूर्ती SP Bharucha म्हणाले होते की कोणताही खासदार संसदेत जे काही म्हणतो तो कोणत्याही न्यायालयासमोर उत्तरदायी नाही. त्याला जे वाटतं ते संसदेत बोलण्याचा त्याला सर्वाधिकार आहे, मग ते मताच्या रूपात असो वा भाषणातून असो. पण सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायमूर्तींनी 1998 साली दिलेला हाच निकाल आता 7 न्यायमूर्तींच्या घटनापीठानं पूर्ण फिरवलाय. त्यामुळे सभागृहात मतदानासाठी खासदार किंवा आमदार लाच घेऊन खटल्यातून सुटू शकत नाहीत असं सरन्यायाधीशांनी स्पष्ट केलंय. कारण याआधी 1988 साली असंच प्रकरण घडलं होतं.
आणि त्यावेळी 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं 3-2 अशा बहुमतानं तो निकाल दिला होता आणि या प्रकरणात लोकप्रतिनिधींवर खटला चालवता येणार नाही असं म्हटलं होतं. मात्र हाच निकाल सर्वोच्च न्यायालयानं बदललाय. या एकमताने दिलेल्या महत्त्वपूर्ण निकालात सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील घटनापीठानं विधिमंडळाच्या सदस्याने केलेला भ्रष्टाचार किंवा लाचखोरी ही सार्वजनिक जीवनातील प्रामाणिकपणा भंग करते, त्यामुळे लाचखोरीला कोणत्याही संसदीय विशेषाधिकाराचं संरक्षण नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे नोट फॉर व्होट प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं आपलाच काही वर्षांपूर्वीचा निकाल पूर्णतः बदलून टाकलाय. तरी आपली याविषयीची मतं कमेंट करून सांगा आणि राजकीय बातम्या वाचण्यासाठी esakal.com या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ आपण जर यूट्यूबवर पाहत असाल आणि सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.